मागील आठवड्यापासून उन्हाची तीव्रता वाढण्यास सुरुवात झालेली आहे. राज्यातील अनेक भागात तापमान 40 अंशांवरती पोहोचलंय. यामुळे उष्णता देखील वाढली आहे. दरम्यान येत्या 4-5 दिवसात काही भागात अवकाळी पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. त्यानुसार malegaon परिसरात अवकाळी पाऊस झालाय, तर बीडच्या पाटोदा तालुक्यातील परिसरात विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झाला. मात्र परभणी व नंदुरबार जिल्ह्यात तापमानाचा पारा 40 अंशावरती पोहोचलेला आहे. malegaonमध्ये ग्रामीण भागात अवकाळी पावसानं हजेरी लावल्याचं चित्र पाहायला मिळतंय. बातमी सविस्तर जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वाशिम जिल्ह्यातील malegaon शहरासह ग्रामीण भागात अचानक अवकाळी पावसानं हजेरी लावली. या पावसामुळे उष्णतेनं त्रस्त नागरिकांना काहीसा दिलासा मिळालाय. गेल्या काही दिवसांपासून वाढलेल्या तापमानामुळे उन्हाचा चटका वाढला होता. मात्र आज अचानक आलेल्या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला. काही भागात हलक्या सरी तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस झाल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुमच्या जिल्ह्यात वातावरणाची परिस्थिती कशी आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.